नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे नऊशे सव्वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक पुढील बाजार समिती. हिंगणा आवक आली दोन क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक पुढील बाजार समिती. रत्नागिरी आवक आली सदोतीस क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार तीनशे रुपये जात आहे. नंबर दोन अद्रक पुढील बाजार समिती. चंद्रपूर गंजवड आवक आली एकोणीस क्विंटल, किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये.